एक सिम्पल व्हेजिटेबल सूप दाखवते मी. हे क्लिअर सूप आहे, म्हणजे ह्याच्यात कुठलंही व्हाईट सॉस वगैरे नाही आहे काही, एकदम प्लेन सूप आहे. थंडीमध्ये चांगलं वाटतं प्यायला. बेसिक इन्ग्रेडियंट्स आहेत. पॅन घ्यायचं आहे, पॅनमध्ये 1 किंवा 2 चमचे तूप किंवा बटर घाला. त्याच्यामध्ये 2 मिरीचे दाणे बारीक करून घालायचे, 1-2 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा कांदा, थोडे मक्याचे दाणे, थोडे मटारचे दाणे, 2 ते 3 मशरूम आवडीनुसार, हे सगळं घालून 3 ते 4 कप पाणी घालायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ घातलेलं आहे. <clears throat> ही झुकिनी घातली आहे मी थोडीशी, असतील तर घाला. अर्धा टोमॅटो, हे सगळं घालून मध्यम आचेवर वरती झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. सेलरीची पानं घातलेली आहेत थोडीशी. अर्धा तास मध्यम आचेवर ठेवायचे. अर्ध्या तासाने झाकण काढून सूप तयार झालेलं असतं. थंडीमध्ये गरम सूप चांगलं वाटतं. सर्दी वगैरे झालेली असेल, कफ झालेला असेल तर ह्यानी छान चव येते. थोडा लिंबाचा रस पिळून घातला तरी चांगलं वाटतं ह्याच्यामध्ये. बेसिकली लसूण आणि काळी मिरी याच्यापेक्षा वेगळं काही पण नाही आहे ह्याच्यामध्ये. तर आणि असतील त्या भाज्या, असं छान होतं हे सूप. नक्की करून बघा आणि तुम्हाला काय वाटतं तो अभिप्राय कळवा. धन्यवाद.